कमी खर्चात घर बसल्या टिफिन व्यवसाय सुरू करून दररोज स्थिर कमाई करू शकता. पण कसं? आजकाल अनेकांना घरगुती पौष्टिक अन्नाची गरज आहे, पण वेळ नसल्यामुळे ते बाहेरचे जंक फूड खातात. इथेच टिफिन व्यवसायाची डिमांड वाढते. टिफिन व्यवसायाची सुरुवात करताना सुरुवातीला थोडी गुंतवणूक करणे गरजेचे आहे. कशासाठी बरे? तर काही भांडी विकत घ्यायला लागतील, टिफिन बॉक्सेस विकत घ्यायला लागतील, तसेच मसाले, भाज्या, कडधान्ये, धान्ये अशा गोष्टी सुरुवातीला तुम्हाला विकत घ्यायला लागतील. त्याला आपल्या टिफिन व्यवसायाची सुरुवात एकदम छोट्या स्केलपासून करायची, म्हणजे साधारण पाच ते दहा कस्टमर्स. जर आपल्याला टिफिन व्यवसाय वाढवायचा असेल तर रोजच्या रोज फ्रेश कुकिंग करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे फूडची क्वालिटी ही चांगली असणे गरजेचे आहे आणि रोजच्या मेन्यूमध्ये विविधता असणे हे तेवढेच गरजेचे आहे. तुमच्या टिफिन सर्व्हिसच्या मार्केटिंगसाठी सुरुवातीला मित्र, शेजारी आणि ऑफिसमध्ये मार्केटिंग करा. माउथ पब्लिसिटी फार महत्त्वाची आहे. जर तुमचे फूड चांगले आहे हे एखाद्या ओळखीच्या माणसाकडून समजले तर तुमचे कस्टमर वाढायला त्याची मदत होते. आपण आत्ताच पाहिले माउथ पब्लिसिटी ही किती महत्त्वाची आहे. तुमचा टिफिन व्यवसाय वाढवण्याचे मार्केटिंगचे अजून काही मार्ग म्हणजे तुमचे व्हॉट्सॲप ग्रुप किंवा तुमचे व्हॉट्सॲप स्टॅटस, तसेच तुम्ही फेस फेसबुकचे लोकल ग्रुपही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या एरियामध्ये तुमच्या टिफिन सर्व्हिसचे ठिकठिकाणी पोस्टर्सही लावू शकता. तुम्ही तुमच्या कस्टमर्सना मंथली सबस्क्रिप्शन प्लॅन ऑफर करा, म्हणजे उदाहरणार्थ एका महिन्यासाठी पंचवीसशे रुपये. तुमच्या टिफिन सर्व्हिसच्या सक्सेससाठी काही टिप्स. तुमचे किचन स्वच्छ असणे अतिशय गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा टिफिन बॉक्स द्याल तेव्हा क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्हीचा बॅलन्स ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचा टिफिन व्यवसाय वाढवण्यासाठी अजून थोड्या टिप्स. कस्टमरकडून फीडबॅक घ्या. त्याचप्रमाणे व्हेज, नॉनव्हेज आणि स्पेशल डाएट असे वेगवेगळे ऑप्शन तुमच्या मेनूमध्ये ठेवा.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लीगल फॉर्मॅलिटीज. तर यासाठी आम्ही घरातून अन्न व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कायदेशीर अटी, F S S A I license and food business rule हा व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही अन्न व्यवसायासाठी लागणाऱ्या सगळ्या लीगल फॉर्मॅलिटीजची माहिती दिलेली आहे. फूड डिलिव्हरीसाठी तुम्ही स्विगी आणि झोमॅटो यासारख्या ऑनलाईन सर्व्हिसेसचा उपयोग करू शकता. अशा प्रकारे थोड्या गुंतवणुकीत आणि योग्य प्लॅनिंगने तुम्ही टिफिन व्यवसाय यशस्वीपणे चालवू शकता. अशाच नवनवीन आणि थोड्या गुंतवणुकीत सुरू करण्याच्या होम बेस्ड बिझनेस आयडियाज जाणून घेण्यासाठी आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.